नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये पुढे आपण पाहत आहोत की नैनाने नाश्ता सर्वांसाठी ऑनलाईन मागवलेला असतो व त्याचीच वाट बघत ती दारासमोर उभी असते. आणि त्यानंतर ती म्हणते की अंजू, आता अंजू पण आले, नाही नाही नाही, बाकी सगळे खाली यायच्या आधी मला काहीतरी करायला हवं, नाहीतर वाट लागेल माझी, असं ती म्हणत असते. नैना अंजूला म्हणते, अगं अंजू, तू तू ना दोन तीन मोठी भांडी तयार ठेव, मी आलेच. अंजूला समजतच नाही आहे नक्की हिचं काय चाललेलं असते. ती म्हणते काय? यावर नैना म्हणते, अगं नाश्त्याचे भांडे आहेत ना ते एक बाजूला काढून ठेव. इतक्यात पार्सलवाला तिथे येतो. नैना म्हणते, अरे ओरडू नकोस, किती जोरात आवाज देतोय, आधीच एकतर उशीर झालायच, माझ्या प्लॅनची सगळी वाट लागते. तो म्हणतो प्लॅन? कसला प्लॅन? मग तू म्हणते काय नाही रे. मग नैना ऑनलाईन बिल पे करत म्हणते आलं पार्सल. घेऊन ती किचनमध्ये येते. दुसरीकडे आपण पाहतो की कला नाश्ता बनवत असते. तिला मात्र सतत अद्वैतची आठवण येत असते. ती म्हणते हा अजून कसा आला नाही? इतक्यात तिच्या घरी एक पार्सलवाला येतो. अद्वैतने ऑनलाईन ब्रश ऑर्डर केलेला असतो तिच्यासाठी. तिला वाटतं तो घेऊन अद्वैतच येणार आहे, परंतु अद्वैत पार्सलवाल्याला पाठवतो. तो घेऊन तो पार्सलवाला कलाच्या घरी येतो आणि तिला खूप वाईट वाटतं की ती चिडून म्हणते, स्वतः न येता टूथब्रश आणि पार्सल पाठवला आहे, हे तर मीही करू शकले असते. ह्या चांदेकरला ना काहीच वाटत नाही आहे माझ्याबद्दल, आगाऊ कुठचा, असं ती म्हणून चिडून घरात जाते. इकडे नैनाची नाश्ते नाश्ता पार्सल मागवलेला असतो व सर्वांना सर्व करत असते. आबा म्हणतात आज ती आबांना म्हणते की आबा आज नाश्ता मी केला आहे हा सगळा, सांगा सगळ्यांनी हा कसं झाला आहे ते. रोहिणी म्हणते अगं तू केलंस हे सगळं, इडली, मेदूवडा, सांबर, चटणी सगळं कधी केलं हे सगळं? इतक्यात सरोज म्हणते अंजू अंजू तू नैनाकडे पाहते तर नैना तिला खणवते की काही सांगू नको. अंजू म्हणते नैनाताई तो नाश्ता. नैना म्हणते काय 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 विचारतेस तू, मिठाबद्दल ना? मीठ अगं मी घातलं आहे मीठ, तू नको काळजी करू, असं नैना तिला म्हणते. परत नैना म्हणते तुम्ही खा सगळ्या, एन्जॉय करा फूड. मग रोहिणी मनातल्या मनात म्हणते की ह्या मुलीला साधं मीठ किती घालतात हे माहिती नाही आहे, मग तिनं हे सगळं कधी केलं, इडलीचं बॅटर, हे पीठ, मग नंतर खोटारडी कुठली. सगळेजण इथून नाश्ता करून गेले ना मग मी नैना अंजूला रूमवरती नेऊन विचारते नक्की काय कडुबंगाला आहे ते, असा प्लॅन रोहिणी मनातल्या मनात करत असते. व इतक्यात अद्वैत देखील तिथून निघून जातो. ती म्हणते अंजू माझ्या रूममध्ये ये, माझं काम आहे. नैना म्हणते मॅडम मला सांगा मी करेल. रोहिणी म्हणते अगं तू हे आवरून घे, माझं अंजूकडेच काम आहे. ते अंजूला घेऊन जाते. नैना म्हणते या चांदेकरांना impress करायचं म्हणजे फेक प्रेग्नन्सी दाखवण्यापेक्षा देखील कठीण आहे.
अद्वैतने स्वतः स्वतः ब्रश न नेता ऑर्डर करून कलाकडे पाठवल्याने कला खूप नाराज असते व तिला अद्वैतला भेटायचं असतं. ती अद्वैतला फोन लावते पण फोन वेटिंगवरती असतो. ती म्हणते कोणाशी बोलतोय हा एवढा वेळ, काय चाललं आहे ह्याचं? ती खूप चिडते आणि परत फोन लावते तर the calling the person you are calling is on the waiting अशी ॲक्शन ती करते. अद्वैत मात्र तिच्या आईशी फोनवरती बोलत असतो. संगीता म्हणते जावई बापू नका काळजी करू, इथं संध्या आहेत माझी काळजी घ्यायला. अद्वैत म्हणतो नो प्रॉब्लेम खरे, तुम्हाला काही जर लागलं ना तर मला नक्की कळवा. संगीता म्हणते हो हो जावई बापू मी नक्की कळवते. हे सर्व बोलत असताना सरोज मागून येते आणि म्हणते ह्या कोणाला बोलतोय? अद्वैत म्हणतो बघा ना आता तुमचे खरे, मी तुमच्याशी बोलतोय तर तुमची मुलगी शंभर वेळा मला फोन करत आहे. हे सर्व बोलणं सरोज ऐकते आणि अद्वैतचा फोन घेते आणि डायरेक्ट कट करते. कला मात्र वेड्यासारखी अद्वैतला बोलण्यासाठी सतत फोन करत असते, परंतु सरोज ह्या दोघांचं बोलणं होऊ देत नाही आहे. आणि गाडीमध्ये बसल्यानंतर पण कलाचे फोन येत असतात तर ती कट करत असते. तर पाहूया हे दोघं कसे भेटतात, यांचं बोलणं कसं होतं ते उद्याच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.